नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघा सोयाबीन बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो कारंजा येथे सोयाबीनची आवक आली मित्रांनो 2500 क्विंटलची, तर किमान दर होता 4170 रुपये, कमाल दर होता 4465 रुपये व सर्वसाधारण दर होता 4330 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो तुळजापूर येथे सोयाबीनची आवक आली मित्रांनो 45 क्विंटलची, तर किमान दर होता 4450 रुपये, कमाल दर होता 4450 रुपये व सर्वसाधारण दर 4450 रुपये होता. आता पुढली बाजार समिती मित्रांनो सोलापूर येथे सोयाबीनची आवक आली मित्रांनो तर 58 क्विंटलची, तर किमान दर होता 3000 रुपये, कमाल दर होता 4505 रुपये व सर्वसाधारण दर होता 4300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नागपूर येथे लोकल सोयाबीनची आवक आली मित्रांनो 348 क्विंटलची, किमान दर होता 4100 रुपये, कमाल दर होता 4500 रुपये व सर्वसाधारण दर होता 4400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो हिंगोली येथे लोकल सोयाबीनची आवक आली मित्रांनो 665 क्विंटलची, तर किमान दर होता 4051 रुपये, कमाल दर होता 4485 रुपये व सर्वसाधारण दर होता 4268 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लातूर मुरुड येथे पिवळ्या सोयाबीनची आवक आली मित्रांनो 45 क्विंटलची, तर किमान दर होता 4400 रुपये, कमाल दर होता 4531 रुपये व सर्वसाधारण दर होता 4451 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो अकोला येथे पिवळ्या सोयाबीनची आवक आली मित्रांनो 1508 क्विंटलची, तर किमान दर होता 4000 रुपये, कमाल दर होता 4460 रुपये व सर्वसाधारण दर होता 4380 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो अकोट येथे पिवळ्या सोयाबीनची आवक आली मित्रांनो 395 क्विंटलची, किमान दर होता 3800 रुपये, कमाल दर होता 4300 रुपये व सर्वसाधारण दर होता 4250 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो वाशिम येथे पिवळ्या सोयाबीनची आवक मित्रांनो 3000 क्विंटलची, तर किमान दर होता 4250 रुपये, कमाल दर होता 4445 रुपये व सर्वसाधारण दर होता 4350 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो दर्यापूर येथे पिवळ्या सोयाबीनची आवक मित्रांनो 600 क्विंटलची, तर किमान दर होता 3500 रुपये, कमाल दर होता 4390 रुपये व सर्वसाधारण दर होता 4250 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो अहमदपूर येथे पिवळ्या सोयाबीनची आवक मित्रांनो 367 क्विंटलची, तर किमान दर होता 3600 रुपये, कमाल दर होता 4585 रुपये व सर्वसाधारण दर होता 4441 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो सिंदखेड राजा येथे पिवळ्या सोयाबीनची आवक मित्रांनो 415 नग आलते, तर मित्रांनो किमान दर होता 460 600 रुपये, कमाल दर होता 4630 रुपये व सर्वसाधारण दर होता 4615 रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.